वाडा तालुक्यातील अबिस्ते येथील शासकीय अनुदानित पद्मश्री अण्णासाहेब जाधव समाज उन्नती मंडळ वसतिगृहात मोखाडा तालुक्यातील दोन आदिवासी विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आत्महत्या करणाऱ्यांमध्ये देविदास परशुराम नावळे, राहणार राबिवलपाडा, इयत्ता दहावी, मनोज सीताराम वड, राहणार दापटी, इयत्ता नववी या दोघांचा समावेश आहे. या घटनेने संपूर्ण पालघर जिल्ह्यात खळबळ उडाली असून आदिवासी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. घटनेनंतर तात्काळ चौकशीचे आदेश देण्यात आले असून संबंधित जबाबदारांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आज मृत विद्यार्थ्यांच्या राहत्या घरी सांत्वनपर भेट घेण्यात आली. यावेळी उपस्थित होते आदिवासी विकास ठाण्याचे अप्पर आयुक्त गोपीचंद कदम, जव्हार प्रकल्प अधिकारी डॉक्टर अपूर्वा बासूर, सामाजिक कार्यकर्ते व शिक्षक भाऊ नावळे, आदिवासी वारली समाज मोखाडा तालुका अध्यक्ष विलास गिरंधले, पत्रकार भाऊ वेचर व पत्रकार मकरंद पात्रे, सामाजिक कार्यकर्ते अनंता तोधडा, माजी सभापती भास्कर थेतले तसेच अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी आदिवासी मुलांवर आत्महत्येचे प्रसंग का घडतात याचा सखोल विचार करण्याची गरज असल्याचे सर्वांनी व्यक्त केले. सरकारकडून कोट्यवधी रुपये खर्चून आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी योजना राबवल्या जातात, मात्र त्यांचे संरक्षण व मानसिक स्वास्थ्याकडे दुर्लक्ष होत असल्याची खंत व्यक्त करण्यात आली. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी अप्पर आयुक्त गोपीचंद कदम यांच्याकडे करण्यात आली आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.